आपली सर्वश्रेष्ठ सुरक्षा. आपलं अन्न आणि सभोवतालचं वातावरण यात खूप बदल झालेला आहे. परिणामतः आपल्या शरीरावर अनेक वाईट गोष्टींचं आक्रमण होत आहे. हवा आणि पाणी यांचं प्रदूषण, धूम्रपानाचं दुष्परिणाम, गतिमान आणि तणावयुक्त जीवनशैली, त्यामुळे शरीरावरील ताण वाढला आहे. आपला आहारही बदलला आहे. आपल्या जेवणात दर्जेदार आहारात तत्वांचा अभाव आढळतो. 1970 साली 600 कोटी डॉलर्स अमेरिकेत फास्ट फूडवर खर्च केले आहेत. 2000 साली 2100 कोटी डॉलर्सला हा आकडा पोचला. म्हणजे सध्या अमेरिकेत उच्च शिक्षण, वैयक्तिक संगणक, संगणकीय प्रणाली, नवीन कार या आणि अशा प्रकारच्या गोष्टींपेक्षा अधिक पैसा हा फास्ट फूडवर खर्च केला आहे. चित्रपट, व्हिडिओज, मासिकं, वृत्तपत्र, संगीत ध्वनिमुद्रण हे सर्व मिळून होणाऱ्या खर्चापेक्षा अधिक खर्च फास्ट फूडवर केला जातो. याचाच अर्थ खूप मुक्ताणू शरीरात निर्माण होत आहेत आणि शरीरावर दुष्परिणाम करत आहेत. म्हणजे आपल्या शरीरातील संरक्षण आणि प्रतिबंध व्यवस्था अधिक कार्यक्षम बनवण्याचा एकच मार्ग आपल्या हातात राहतो आणि तो म्हणजे पोषक औषध योजना. आपल्या आहारातच अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजं यांची जोड देणं. परमेश्वराने प्रदूषित जगापासून आपलं संरक्षण करण्यासाठी जी नैसर्गिक सुरक्षा बनवली आहे ती अधिकाधिक बळकट करून आरोग्य रक्षण करण्याचं काम हे न्यूट्रिशनल मेडिसिन करतं. जेव्हा आपण आवश्यक त्या प्रमाणात योग्य पोषक तत्व शरीरात घेतो तेव्हाच ते आपलं काम उत्तम प्रकारे करू शकतं, ईश्वर प्रेरित ध्येय गाठू शकतं. एकदा का ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि त्यामुळे शरीरावर होणारे हानिकारक परिणाम हा विचार तुमच्या लक्षात आला आणि समजला की तुम्ही आपणहूनच त्याच्यावर विजय मिळवण्याचे मार्ग शोधण्याचा आणि शिकण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या शरीरातील हानिकारक मुक्ताणूंचा सामना करण्यासाठी पुरेशा प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स शरीराला कोणत्या अन्नपदार्थातून देता येतील याचाही आपणहून शोध घ्याल. हा विचार साधा सोपा वाटला तरी नक्कीच एक क्रांतिकारक विचार आहे. दीर्घकालीन ऱ्हासकारी आजारांचा प्रतिबंध आपण जितका अधिक करू शकू तितकी वर्ष अधिक आपण आपला चांगल्या तब्येतीचा, आरोग्याचा आनंद घेऊ शकू. आपण कधीतरी मरणारच असतो, पण तरीही माझा मित्र म्हणाला तसं मरेपर्यंत तरी मला खरंखुरं चांगलं जगायचं आहे.